সনার পুনর বসন আমি আমি कोपरगाव तालुक्यातील रवंदे येथील आदिवासी समाजातील कुटुंबांना पाटबंधारे विभागानं अतिक्रमण हटवण्यासंदर्भात नोटीस दिली असून अगोदर या कुटुंबाच्या पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लावावा नंतर अतिक्रमण काढावं या मागणीसाठी एकलव्य संघटनेच्या वतीनं सोमवारी कोपरगाव तहसील कार्यालय या ठिकाणी बिहाड आंदोलन करण्यात आलं चाळीस कुटुंबातील महिला पुरुष आणि लहान मुलं भर उन्हा तहसील कार्यालयासमोर बसले आहेत दुपारच्या जेवणासाठी महिलांनी तहसील कार्यालयाच्या आवारात चुली पेटो त्याच ठिकाणी भाकरी देखील थापल्या आणि भाजी बनवत आंदोलनकर्त्यांना पाडण्यात आली जोपर्यंत या कुटुंबांच्या पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहणार असल्याचं एकलव्य संघटनेचे कोपरगाव तालुकाध्यक्ष उत्तम पवार यांनी सांगितलं आहे आज एकलव्य संघटना संस्थापक अध्यक्ष शिवाजीराजे ढवळे साहेब महासचिव किरणजी ठाकरे सर व त्याचबरोबर या ठिकाणी रामेश्वरजी माळी साहेब ना नाशिक जिल्हा युवा अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत तर आज एकलव्य संघटनेच्या माध्यमातून कोपराव तालुका तहसील कार्यालयासमोर या ठिकाणी बिरड मोर्चा या ठिकाणी घेऊन आला आहोत तर या ठिकाणी रावंदे गावातील इरिगेशन आदिमध्ये आदिवासी कुटुंब हे चाळीस पन्नास कुटुंब त्या ठिकाणी राहतात गेले आमच्या ऐंशी वर्षापासून हे कुटुंब राहतं जर आज सांगायला दुःख वाटतं का आमच्या पूर्वज त्या सा, ठिकाणी आम्ही त्यांचं ज्यावेळेस अंत झालं तर त्या ठिकाणी ठेवण्यात आली आमच्या मुलांचे आजोबांचे जन्म त्या ठिकाणी झालेत आणि त्या ठिकाणी इरिगेशन विभागाने आम्हाला नोटिस पाठवल्या हो का आपण आठ दिवसात या ठिकाणी आपलं स्थलांतर करून घ्यावं आज आम्हाला संघटनेच्या माध्यमातून ही विनंती करतो का हे जे चाळीस पन्नास कुटुंब आज या ठिकाणी तहसील कार्यालयात बसलेले आहेत आज आपण बघत आहात का बिरड मोर्चा संपूर्ण लहान सहित या ठिकाणी बसले आहेत एवढ्या उन्हाच्या तडाख्यात या ठिकाणी बसलेल्या आहेत तर एक सरकारला विनंती आहे की आपण हे आदेश काढलेत का हटवण्यात द्यावं पण ज्यांना स्वतःची गुंठाभर जागा नाही पाय ठेवायला जागा नाही ज्या ठिकाणी आम्हाला राहायला जागा नाहीच आहे पण मेल्यानंतर सुद्धा जागा नाही आहे आणि त्या ठिकाणी आमच्या सर्व कुटुंबांना त्या ठिकाणी नोटीस काढण्यात आलेले आहे तर तसारण साहेबांना आज आम्ही या ठिकाणी व्हिडिओकडे आलेले निवेदनही देण्यात आलं आहे का जो जवळ आमचं पुनर्वसन या ठिकाणी होत नाही तो परत पोतर या ठिकाणी आंदोलन होणार आहे रौंदे गावात त्या ठिकाणी गावठाण ज्या ठिकाणी उपलब्ध आहे त्या ठिकाणी या कुटुंबांना बसवण्यात यावं म्हणून आज संघटनेच्या माध्यमातून या या ठिकाणी ठिकाणी आम्ही आम्ही संपूर्ण गावातील आम्हाला जागा मिळाल्याशिवाय आम्ही आज इथून जाणार नाही आम्हाला जागा भेटलीच पाहिजे आज किती वर्षांपासून आम्ही आता आमची तिसरी पिढी आम्हाला आम्हाला जागा सुद्धा दिली नाही जागा भेटली आश्वासन त्याच्या पण जागा पण दिली पाहिजे त्यांनी आता